म्हणजे मी बऱ्याच वर्ष झाली इथे येतो, पण आज ती पहिली वेळ आहे की म्हणजे सोपाऱ्याचे वासी जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा किंवा त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी पहिली वेळ मिळते. तर सिद्धार्थने जसं म्हटलं की मी सूरज रतन जगताप, पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी सूरज रतन जगताप, मी लेणी चळवळीमध्ये काम करतो, लेणी अभ्यासक म्हणून माझं काम आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही लेणी चळवळ रुजवली म्हणजे म्हणता येईल 100%, कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये लेण्यांकडे लोक वळालेले आहेत. तर मग आपल्या वारसा स्थळांकडे वळताना मग आम्ही पहिल्यांदा माझ्या जवळचे कोणत्या, तर मी त्याच्यामुळे माझ्या जवळ कोणती कोणती ठिकाणं आहेत ती लोकांना सांगणे गरजेची आहेत. त्याच्यासाठी मग मी सोपारा हे ठिकाण निवडलं, कारण मी आगरी कोळी समाजातच राहतो आणि आगरी कोळी समाजातलीच ती व्यक्ती आहे की ज्यांनी पहिल्यांदा धम्म इथं रुजवला. आपल्याला तो इतिहास नाही माहिती किंवा आगरी कोळी समाजाला पण नाही माहिती आणि आपल्याला देखील माहिती नाही आहे की या भूमीतून, या भागातून, या पावनभूमीतून ज्या माणसांनी पहिल्यांदा धम्म इथे आणला, तो रुजवला, ती व्यक्ती म्हणजे पुन्हा. इसवी सन पूर्व 525 मध्ये पुन्हा जे सोपाऱ्याचे होते ते पहिल्यांदा श्रावस्तीमध्ये सम्यक संबुद्धांना भेटतात आणि तिथून धम्म इथे आणला. तो धम्म इथे पहिल्यांदा आणला, ती शाखा जी होती तिला धम्मोत्तरीय पंथ म्हणतात आणि त्या धम्मोत्तरीय पंथाचा इथून मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार झाला. तो मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार झाला, त्याला स्वीकारणारे कोण होते, तर इथं चाकरमाने त्यावेळेला नव्हते आलेले, कारण आजपासून 2600 वर्षापूर्वीची मी घटना सांगतोय, म्हणजे 2500 वर्षापूर्वी सम्यक संबुद्धांच्या काळातच बुद्ध धम्म इथे आला, तो रुजला इथे. आणि त्याला धम्म स्वीकारणारे कोण लोक होते, तर मूळचे इथले आगरी आणि कोळी समाज होता, जो आता कार्ला लेणीवर जातो. ती कार्ला लेणीवर एवढाच करता जातो की त्यांच्यामध्ये आलेला जो धम्म आहे तो त्यांच्यामध्ये जो झिरपलेला आहे, त्यांची जी पायवाट आहे ती आत्ताही ते चोखळतात आणि त्याच्यातून ते जात आहेत. तर तो इतिहास आहे खूप मोठा, त्याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे. पण नक्की सोपारा, सम्राट अशोक आणि इथे काय येणं गरजेचं आहे, तर मी 2016मध्ये भारतीय बौद्ध महासभा शाखा, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष जे आहेत आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब आणि आमची एक संघटना आहे माझी लेण्यांच्या संदर्भातली, आम्ही जॉईंट एकत्रित तो एक कार्यक्रम घेतला जो चैत्यभूमीच्या अशोक स्तंभाच्या खालीच आम्ही तो 3 वर्ष सम्राट अशोकांची जयंती साजरी केली. पण तो मला असं वाटलं की तिकडे न करता सोपारा हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठिकाण आहे आणि तो जगाच्या पटलावर ओळखला गेलेला आहे. 2500 वर्षापूर्वी देखील सोपारा आणि सोपारा परिसर लोकांना माहिती होता. इजिप्तपासून ग्रीस, रोम अशा सगळ्याच लोकांना सोपारा माहिती होता आणि तो सोपारा आपल्या लोकांपर्यंत पण पोहोचला पाहिजे आणि इतर समाजाला देखील पोहोचला पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं की 2022 मध्ये पहिल्यांदा आम्ही सोपाऱ्यावर जयंती साजरी केली सम्राट अशोकांची. तर आत्ता पण जेवढे लोक आहेत तेवढेच लोक होते, लोकांमध्ये अजून सोपाऱ्याची माहिती जशी जायला पाहिजे तशी गेली नाही, तर ते अवेअरनेस व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सोपाऱ्यावरती लोकांना आणण्याचा प्रयत्न करतोय.
मागच्या 3-4 वर्षात आम्ही बऱ्यापैकी काम केलं, बरेच लोक येत आहेत आणि आत्ताही आम्ही 5 तारखेला 5 एप्रिलला सम्राट अशोकांची 2329वी जयंती साजरी करत आहोत. तर आता तो 2329वी जयंती जी आहे, जी अशोक जयंती म्हणून आपण साजरी करणार आहोत, ती सुट्टीच्या दिवसांमध्ये येत नाही. कारण अशोक अष्टमी जी आहे, जी अष्टमीला येते, तर ती अष्टमी जी आहे ती शनिवारी आलेली आहे. तर आम्ही शनिवारी तो आयोजन केलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला बरेचसे लोक संपर्कात आले. जसे राज्यातून लोकांनी संपर्क केला, बीड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नवी मुंबई इथून लोक येणारच आहेत. पण इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा फोन केलेला होता, त्याच्यातून सरांनी पण कॉन्टॅक्ट करून सिद्धार्थच्या संपर्कात आले आणि मग तो आम्हाला सांगितलं गेलं की त्या दिवशी म्हणजे रविवारी सगळेजण येतात, तर तुम्ही पण तुमची माहिती द्या म्हणून. तर आमचं फक्त एवढंच नियोजन आहे, जसं तुम्ही दर रविवारी करता, तर आम्ही चैत्र शुक्ल अष्टमीला सम्राट अशोकांची जयंती साजरी करण्यासाठी आम्ही इथे येणार आहोत आणि तो इतिहासाचा उजागर करणार आहोत. तर तो इतिहास आम्ही सांगणार आहोत की नक्की सोपारा स्तूप किती महत्त्वाचा आहे. म्हणजे हा सोपारा स्तूपाची प्रेरणा घेऊन सांचीचा स्तूप बनला, सोपारा स्तूपाचा प्रेरणा घेऊन सांची स्तूप बनला. मग सोपारा स्तूप कसा होता? कारण सोपाराचे निवासी जे होते पुन्हा, त्यांचे भाऊ चुल पुन्हा, हे म्हणजे ते व्यापारीच होते, चंदनाचे व्यापारीच होते. आणि इथे सम्यक संबुद्धांचा भिक्षापात्र देखील आलेला होता आणि ते उत्खनन केलं आणि ते उत्खननातून ते भिक्षापात्र सापडलं आणि आजही मुंबईच्या एशियाटिक सोसायटीमध्ये ते आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती लोकांपर्यंत नाही आहे. तर ते व्हॅल्युएबल जे इन्फॉर्मेशन आहे, आपली हिस्ट्री, आपला इतिहास आहे, ती राष्ट्रीय धरोहर आहे, ती जनमानसांपर्यंत, सामान्य जनांपर्यंत गेली पाहिजे आहे. म्हणून ते आम्ही चक्रवर्ती सम्राट अशोकांची जयंती साजरी करत आहोत. जे जे काय मिळेल ते आम्ही आमची पाण्याची व्यवस्था करणार आहोत, आम्ही आमच्या लोकांची सगळी आपल्या आपणच सगळी व्यवस्था करणार आहोत. त्याच्यात तुम्हीही देखील आलात तर अत्यंत होईल, म्हणजे दुधात साखर टाकल्यासारखी होईल आणि तुमच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली आम्ही तो कार्यक्रम करू. जर तुम्ही समोरून हात दिला तर आम्ही पण हात द्यायला तयार आहोत. तर त्यांचं प्रतिनिधित्व मी करतोय म्हणून मग मी आज तुमच्या समोर आलो. त्याच्यामुळे तुम्ही कधीही आवाज द्या, 1.5 तासात मी इथं हजर होईन. तर पुढच्या कार्यक्रमांमध्ये, कुठल्याही कार्यक्रमांमध्ये कधीही माझी म्हणजे वाटलंच की मी त्याच्यात असायला पाहिजे, माझी संघटना असायला पाहिजे, तर मी कधीही येऊन उभं राहायला तयार आहे. आम्हाला फक्त एवढंच आहे की ही जी ताडपत्री आहे ही त्या दिवशी आम्हाला पाहिजे आहे बसायला. <laughs> तर हो, तर एवढंच सांगायसाठी मी इथपर्यंत आलो होतो आणि तुम्ही मला शांतपणे समजून घेतलं, ऐकलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आहे माझ्याकडे, आहे माझ्याकडे, देतो मी. सिद्धार्थ आहे माझ्याकडे.
तरी पण देतो 9320.